नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
ओल्या आणि सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचं नियोजन असून 2 टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका ही महाराष्ट्रातली पहिली महापालिका आहे. ठाणे शहराला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात राबवायला घेतला आहे. कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा, सुका कचरा असं त्याचा वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावता येईल आणि कचऱ्याचं रूपांतर खतात होईल, यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन लोकांच्या सेवेत देण्यात आली आहे. या टोगो व्हॅनमध्ये कचरा टाकल्यावर लगेच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. त्या कचऱ्याचं खतामध्ये रूपांतर होतं. प्रायोगिक तत्वावर 2 टोगो व्हॅन मतदारसंघासाठी देण्यात आल्या होत्या. आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचं प्रात्यक्षिक आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलं. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिलेल्या आहेत. भविष्यामध्ये अशा प्रकारच्या 50 व्हॅन दिल्या जातील अशी माहिती देण्यात आली आहे.
ही टोगो व्हॅन आहे आणि ठाणे महानगरपालिकेला आम्ही सुपूर्द केलेली आहे आचारसंहिता लागू होण्यापूर्वी. आणि ही टोगो व्हॅन पूर्ण आमच्या लोकमान्य नगर, शास्त्री नगर, वर्तक नगर, घोडबंदर रोड ह्या परिसरामध्ये ही टोगो व्हॅन फिरते आणि जो ओला कचरा आहे तो ओला कचरा ह्यामध्ये टाकला जातो. साधारणतः 1.5 टन कचरा एक व्हॅन प्रत्येक दिवशी घेऊ शकते आणि ह्या 1.5 टन कचऱ्याच्या माध्यमातून रोज 1.5 टन अशा पद्धतीनं जर कचरा तो गोळा केला जातो आणि त्यातनं मग खत निर्मिती होते.
ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते आणि माळी समाजाचे नेते श्री सचिन शिंदे यांचं आज सकाळी दुःखद निधन झालं. काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते त्याचप्रमाणे सचिव म्हणून ते कार्यरत होते. विशेषतः काँग्रेस पक्षाचे तत्कालीन अध्यक्ष श्री बाळकृष्ण पुर्णेकर यांच्या साथीने श्री सचिन शिंदे यांची कारकीर्द ठाणे शहरामध्ये खऱ्या अर्थाने फुलली.
सच्चा काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून त्यांची कायम ओळख राहिली. श्री बाळकृष्ण पूर्णेकर आणि त्यानंतर काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांच्यासह अनेक आंदोलनांमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्याचप्रमाणे इंटकची जबाबदारी देखील त्यांनी ठाणे शहरामध्ये समर्थपणे पेलली. एक अतिशय मनमिळाऊ कार्यकर्ता, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी कुणालाही भिडणारा कार्यकर्ता म्हणून श्री सचिन शिंदे यांच्याकडे बघितलं जातं. श्री सचिन शिंदे यांचा आज सकाळी दुःखद निधन झालं. आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळेस ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघासाठी येत्या 26 जून 2024 रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांना मतदानाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी शासनाकडनं विशेष नैमित्तिक रजा मंजूर करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी श्री अशोक शिनगारे यांनी दिली आहे. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या निवडणुकीसाठी येत्या 26 जून रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार असणार आहे. या निवडणुकीसाठी मर्यादित स्वरूपात मतदार असल्याने त्यांना मतदानाचा अधिकार बजावता यावा यासाठी राज्य शासनाने कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांना मतदानासाठी नैमित्तिक रजा मंजूर केली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khartan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.